संसार कशाला म्हणतात, तो कितीत विकत मिळतो ते काही जण सांगा. जे राणेना संपवायचं नाही रे सर, बऱ्या भऱ्याना पुरून उरलोय मी हो. बऱ्याच देशातले बाहेरचे बरेच लोकांनी सगळे प्रयोग केले, पण माझ्या रामेश्वराची कृपा असेपर्यंत काय करू शकत नाही. इथले कुठले देव पण ठेवले नाही, ते कोकणात काय ना देव शिवमंतरचे, मी नाही या भानगडीत जात, ते सगळे करून झाले, मला काय होत नाही. माझी राज गुरु आहे, काय माहित नाही, एवढी स्ट्रॉंग आहे ना, काय होत. आणि मी आज आलोय ना ते एवढंच सांगायला, कोणी काय प्रयत्न करा, तुम्ही काय कार्य करता म्हणून डगमगायचं नाही. दादांना काय होईल, दादा असं, मी काही होणार नाही मला कोण, मी समर्थ आहे, मी मागे पाहत नाही, नाही पाहत, वय किती होऊन दे, माझ्या मागे कोण आहे, किती जण आहे, मला ताकद नाही, नाही ताकद, आपण सफिशियंट आहे, पुरेसे.